एकदम कुरकुरीत, एकदम अशी चटकदार, चटपटीत अशी आपली खमंग भेळ जी आपण नेहमी गाडीवरती खातो आणि आपल्याला वाटतं की घरी का नाही अशी टेस्ट येत, तर त्या सर्व ट्रिक्स आणि टिप्स वापरून आज तशीच भेळ मी घरीच आणि घरच्या साहित्यातून कशी बनवायची ते सांगणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक मुरमुरे घेतलेले आहेत, जे आपले व्हाईट मुरमुरे असतात ते घेतलेले आहे. तर वजनाने म्हटलं तर मी दोनशे ग्रॅम मुरमुरे घेतलेले आहेत. आपण आता पहिली जी आपण आता पहिली जी टिप्स आहे ती करूया. तर त्यासाठी मी ते कढई तापायला ठेवलेले आहे. कढई तापली की त्यामध्ये मी एक चमचा तेल घातलं, त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली. हळद छान तेलामध्ये मिक्स करून घेतलेली आहे या पद्धतीने. त्यानंतर आपण जे मुरमुरे घेतलेले होते ते आपण त्यामध्ये घालूया. तर मी अगोदर थोडेच मुरमुरे घातलेले आहे, ते आपण व्यवस्थित आता मिक्स करायचे आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला छान असे रोस्ट करून घ्यायचे आहे. त्याने काय होईल, मुरमुऱ्याला एक छान कलरसुद्धा येईल आणि मुरमुरे छान असे कुरकुरीतसुद्धा होतील. हीच ती ट्रिक आहे जी गाडीवरती वाप वापरली जाते. त्यांचे आपण भेळमध्ये पाहू शकतो तर त्यांचे मुरमुरे जे आहेत पिवळे असतात आणि ही ट्रिक वापरूनच ते भेळला थोडीशी जास्त अशी आणखीन थोडीशी चव येते. त्यानंतर थोडे मुरमुरे आणखीन मी घालून व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. या पद्धतीने दोन ते तीन मिनटं छान मिक्स करून घेतलं. छान मुरमुरे जे आहेत रोस्ट करून घेतले, एकदम कुरकुरीत असे ते मुरमुरे आपले झालेले आहेत आणि कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आलेला आहे, पिवळा कलर झालेला आहे आपला मुरमुऱ्याचा. तर या ठिकाणी बघा कुरकुरीत मुरमुरे तयार झालेले आहेत. दोन ते तीन मिनटं छान रोस्ट केले की आपण बंद करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम फ्लेमवर करायचं आहे आपल्याला, लो टू मीडियम फ्लेम. तर या पद्धतीने मुरमुरे आपले रेडी आहेत. आता आपण ती चटणीसुद्धा बनवूया, जी की तीसुद्धा एक सिक्रेट चटणी आहे. तर त्यासाठी मी ते मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्यामध्ये मी दहा ते पंधरा लसणाच्या कळ्या घातल्या, पाच ते सहा लाल मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, थोडंसं मीठ आणि दोन ते तीन चमचे पाणी घातलेलं आहे. आणि या पद्धतीने चटणी जी आहे मिक्सरला छान ग्राइंड करून घेतलेली आहे. या चटणीने जी टेस्ट येते, एक तिखट टेस्ट येते, त्याने भेळ जी आहे आणखीन चटपटीत लागते. त्यानंतर आता आपण भेळ बनवायला सुरुवात करूया. तर ते जे मुरमुरे पिवळे आपण बनवून घेतलेले होते रोस्ट करून ते घेतले मी या ठिकाणी. तर दोन दोन ते तीन वाटी मुरमुरे घेतलेले आहे, त्यामध्ये एक वाटी फरसाण घातलं. त्यानंतर ती जी आपली चटणी बनवलेली होती ती घातली एक ते दीड चमचा. त्यानंतर छान असं कट केलेला टोमॅटो घातला अर्धा चमचा, दोन ते तीन चमचे बारीक चिरलेला कांदा घातला, जे की एकदम भेळचा जीव की प्राण आहे कांदा घातला.
त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे परत एकदा. तर या पद्धतीने जे आहे व्यवस्थित मिक्स केलं की आपण यामध्ये ज्या आपल्या पापड्या घातलेल्या आहेत, ह्या पापड्या जे की मी मागच्या रेसिपीमध्ये दाखवलेल्या होत्या, तर या पापड्या मी पाच ते सहा ज्या आहेत छान असे तुकडे करून घातलेले आहेत. त्याने काय होतं, छान अशी जी दाताखाली एक वेगळी टेस्ट येते. त्यानंतर थोडंसं मीठ आणि अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घातली चवीला. परत एकदा आपण जे आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर यामध्ये आणखीन पण तुम्हाला काही घालायचं असेल, जसं की शेंगदाणे वगैरे, तर तुम्ही नक्कीच घालू शकता. तर हे बघा या ठिकाणी जे आहे व्यवस्थित मिक्स केलेले आहे आणि भेळ जी आहे एकदम मस्त दिसत आहे. लाल, हिरवी, पिवळी सगळा कलर जो आहे आपल्या भेळला आले. दिसायला तर इतकी सुंदर दिसते, खाण्याला सुद्धा तेवढी चटपटीत अशी झालेली आहे. आणि लसणाच्या ह्यानी लसणाच्या आणि मिरचीच्या चटणीने छान अशी तिखट चव आलेली आहे त्याला. भेळ जी आहे मी छान अशी प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम चटपटीत कुरकुरीत अशी आपली भेळ तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपी.